आपण इयत्ता सातवीचे आहे मराठी या विषयाच्या सर्व पाठ्यपुस्तकावर आधारित पाठ्यपुस्तक जे या वर्षाचे आहे त्या पाठ्यपुस्तकावर आधारित आपल्या सर्व पाठाचे प्रश्नांची उत्तरं, अभ्यास आणि स्वाध्याय आणि त्यासोबत इतर जे साहित्य ते सगळंच या ठिकाणी दिलेलं आहे. व्याकरण पण आहे, बरोबर आहे, आणि त्याच्या प्रभुत्व पण. त्याशिवाय डिजिटल लर्निंग या कार्यक्रमाअंतर्गत आपलं बरंच साहित्य जे आहे हे भाषा विषयाचं संपूर्ण साहित्य आपण या ऑनलाईन करून दिलेलं आहे. तुम्हाला करायचं एवढंच आहे की त्या जी लिंक तुम्हाला पाठवलेली त्या लिंकवर क्लिक करा, म्हणजे याप्रमाणे डिस्प्लेवर तुम्हाला पाहायला मिळेल. या ठिकाणी युट्यूबवर जायचं असेल, युट्यूबवरचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर युट्यूबवर जाऊ शकता. याच्यात लिंक आपण फेसबुकवर टाकलेले आहेत, ते जर पाहिजे असेल तर त्याच्यावर पण जाऊ शकतात. पण आपल्याला मराठी या विषयाचा सराव करायचा आहे, भाषा विषयाचा सराव करायचा म्हणून आपण सरावमध्ये जाऊया, बरोबर आहे. सरावमध्ये त्यावेळेस याप्रमाणे पहिलं जे पान आहे फ्रंट पेज, एकूण जवळजवळ चाळीस पानं आहेत, याच्यात एड होऊ शकतात आणखी दुसरं पानं, बरोबर. तर चाळीस पानाचे आपण टोटली संपूर्ण मराठी या विषयाचे भाषेची सगळं साहित्य तुम्हाला दिलेलं आहे ऑनलाईन ई लर्निंग आहे, बरोबर आहे. प्रत्येकाला आर्थिक खर्च भारण पडायला नको यासाठी आपण ई लर्निंग तुमच्यासाठी अवेलेबल केलेलं आहे, तर याचा वापर तुम्ही करा. याचं जर तुम्हाला पार्ट वाईज जायचं असेल तर पार्ट दोन मध्ये पार्ट नंबर दोन हे अनुक्रमणिका दिलेली, अनुक्रमणिकेमध्ये अनुक्रमणिका दिले, त्याच्यात पाठाचे नावं दिले, ज्या पाठावर तुम्हाला जायचे असेल त्या पाठावर तुम्ही जाऊ शकता. आणि ज्या त्याच्यावर आधारित भाषेचे जे काही व्हिडिओ आहेत, बरोबर आहे, याच्यात कमी लिंक ठेवलेले आहेत पण भरपूर अशा लिंक आहेत जे व्याकरणाचे संपूर्ण भाग या ठिकाणी आपण दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला जर कोणत्याही पाठावर आधारित साहित्य जर डायरेक्ट वाचायचे असेल तर तुम्ही बाजूला दिलेले तीन बुलेट पॉईंट येतात त्याच्यावर क्लिक करून आणि ग्रीडवर जाऊ शकता. ग्रीडवर गेल्यानंतर याप्रमाणे तुम्हाला सगळे जे चाळीस पानं आहेत ते चाळीस ते चाळीस पानं तुम्हाला पाहावयास मिळेल. यातला ज्या पानावरचं तुम्हाला साहित्याचा उपयोग करायचा आहे, ज्या पानावरच्या साहित्य लेखन करायचे आहे त्या पानावर तुम्ही जाऊ शकता. उदाहरणार्थ तुम्हाला तेरा तेरावा पान जे त्या तेरावा पानावर, बरोबर, विद्येच्या वाटेवर या पाठावर आधारित प्रश्नांची स्वाध्यायाची प्रश्नांची उत्तर मला लिहायचे, त्यासाठी मी या पानावर गेल्यानंतर आपण आपलं जे साहित्य आहे त्या साहित्याचा वापर करू शकतो. अशा प्रकारे मराठी साहित्याच्या परिपूर्ण तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहे. या ठिकाणी पहा तीन बुलेट दिसत आहेत तुमच्या मोबाईलमध्ये वरती येईल, बरोबर आहे. या ठिकाणी ग्रीडवर केला, ग्रीडवर केल्यानंतर जे पान पाहिजे असेल त्या पानाचे साहित्य आपण अवेलेबल आपल्याला होऊ शकतो, बरोबर. मला एकोणावीसव्या पाठावर जायचे, चौतीस नंबरच्या पेजवर गेलो, चौतीस नंबरच्या पानावर, बरोबर आहे, कविता एकोणावीसवी खेड्यातील आनंद, बरोबर आहे, खेडे कधी जागे होते त्याच्यावर आधारित प्रश्नांची उत्तरापासून बाकी सगळं दिले, बरोबर. या ठिकाणी तुम्हाला जास्तीची माहिती बाजूला एरो आहे, तो एरो दाबला म्हणजे पुढचे पान येतं, बरोबर आहे. पुस्तकाचे पान जसं पलटवतो त्याप्रमाणे आपल्याला एरो दाबून पुढे जायचे, बरोबर आहे. परीक्षेच्या वेळ आहे, पुनरावर्तनाची वेळ आहे, तुमच्याकडे सगळं साहित्य तयार आहे. ही मार्गदर्शिका आहे, याचा वापर करायचा, वाचन करायचा आणि उत्तर लिहिताना आपल्या मनाने उत्तर लिहायचे. म्हणजे फक्त वाचन करा आणि विचार करा. विचार केल्यानंतर आपल्या मनाने उत्तर लिहा, जेणेकरून तुमचा संपूर्ण विकास हा कुठेही अटकणार नाही.